तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आणि मेन म्हणजे थंडी काय म्हणते तुमच्या इकडं ते महत्त्वाचं सांगा, कारण थंडी खूप आहे. त्यामुळं सकाळी उठायचं म्हटलं की खूप म्हणजे खूप आळस यायला लागलाय मला तर. आता शेतातले माझ्या ज्या आहेत सगळ्या मैत्रिणी शेतातले, तर त्यांना तर खूप थंडी वाजत असेल. तर पहिलं तर त्यांना सांगते की स्वतःची काळजी घ्या. मेन म्हणजे गावाकडे खूप थंडी असते, स्वेटर वगैरे सगळं सगळं. आणि मेन म्हणजे स्वतःची पण काळजी घ्या आणि तुमच्या परिवाराची पण काळजी घ्या. बाकी तुम्हाला तर सांगायची गरजच नाही, बरोबर आहे का नाही? तर माझा व्हिडिओ काढायचा मुद्दा एकच आहे की काय झालं माहिती का, गेल्या महिन्यापासून माझ्या मुलीची सहल जाणार आहे. आता ते कुठे जाणार आहे ते मी सांगू शकत नाही, फक्त सहल जाणार आहे. तर त्यांनी एक लेटर दिलंय आम्हाला. आता मला सांगा, आपण पैसे पण भरायचे, जबाबदारी पण आपणच घ्यायची, सगळं आपणच करायचं. आणि हे सर लोक फक्त घेऊन जाणार, जर काही झालं तर तुमची जबाबदारी आहे असं सांगून आपल्यावर ढकलून देणार. आता बघा इथं काय लिहिलंय की वरील विषयास अनुसरून कारणे विनंती अर्ज करतो की आपल्या क्लासची सहल डॅश डॅश या रोजी जाणार आहे. आता ते कुठे जाणार आहे ते पण सॉरी मी नाही सांगू शकत. येथे जाणार असून त्यास आपल्या पाल्यांची परवानगी असावी आणि या सहलीस जाण्यासाठी माझी पूर्ण परवानगी आहे. तशी सहली दरम्यान माझ्या पाल्यांची जबाबदारी यशस्वी माझी राहील अशी मी हमी देतो. पालकांची सही असं घेऊन यायचं, पालकांचे हमी पत्र. आता बघा, आता हे पत्र सगळ्यांना दिलंय. आता सहलीला जायचं ठीक आहे, मान्य आहे, मी काय म्हणत नाही सहलीला जायचं वगैरे, मुलींनी मस्त एन्जॉय करावा असं मला वाटतं. आपण सगळी जबाबदारी घ्यायची. आता आपण इथं घरी आहे, बरोबर आहे, घरी असून ती तिकडं जाणार. आता तिथली तिथली काळजी करणं तर ह्यांची जरुरी आहे का नाही सांगा बरं. ह्यांची महत्वाची सूचना म्हणजे की खरं तर तिकडं तुम्ही नेताय, सर लोक सहलीला घेऊन जातायत मुलींना म्हटल्यानंतर ना जबाबदारी त्यांची असायला पाहिजे का आपली असायला पाहिजे? ठीक आहे, आम्ही आता लेकरं म्हणतात, पोरी म्हणतात की आम्हाला मम्मी सहलीला जायचंय, पैसे दे. ठीक आहे, आता सगळ्या पोरी पोरी आहेत म्हटल्यानंतर ना आता कोण नाही म्हणणार आहे सांगा. सगळ्यांना वाटतंच ना की आपली पोरगी इकडे जावं तिकडे जावं, थोडंसं बघावं, हिनं पण चार चार गोष्टी शिकाव्या. ठीक आहे, आपण इथून जबाबदारीनं पाठवतो, पण पुढची जबाबदारी कोणाची आहे? सर लोकांची. म्हणजे तिथं काय झालं तर पालकांनी पाठवलं, त्यांनी सही केली म्हणून आम्ही त्यांना घेऊन गेलो.
हे चुकीचं आहे का नाही? मला तर हे बरोबर वाटलंच नाही खरं म्हणायला गेलं तर. पण आता ती पोरगी माझी जरा सुद्धा ऐकत नाहीये. कारण पहिल्यांदाच म्हणजे जसं लहानपणापासून तिला शाळेत टाकले ना, तसं पहिल्यांदाच कुठेतरी चालले सहलीला ती सगळ्या मैत्रिणी बरोबर. ठीक आहे, आपण काही नाही म्हणत नाही, पण मला एवढंच म्हणायचंय की सरांनी पण थोडीशी जबाबदारी घ्यावी. आता जर कोणाला सहलीला जायचं असेल तर सर कोण कोण चालले, किती जण आहेत, त्याच्यानंतर सर कुठले आहेत, मॅडम कुठले आहेत, परत गाडी कोणती आहे, गाडीचा नंबर काय आहे, ड्रायव्हर कसा आहे, दारू पितो का, सिगरेट ओढतो का, जास्त फोनवर बोलतो का, ह्या गोष्टी सगळ्या म्हणजे सगळ्या बघून मग त्याच्यावरती काहीतरी डिसिजन घेऊनच मग ते पुढचं काम करावं असं मला वाटतं. आणि मेन म्हणजे गाडी महत्त्वाची चांगली पाहिजे आणि गाडीवरचा ड्रायव्हर चांगला पाहिजे मेन म्हणजे, कारण दारू असलं, पिणारा असला अजिबात न नसला पाहिजे. आणि गाडी व्यवस्थित चालवाय चालवावी आणि व्यवस्थित घेऊन यावी माघारी, असं मला तर वाटतं. कारण ड्रायव्हर लोकांचं म्हटलं की टेन्शन येतंय, खूप टेन्शन येतंय. म्हणजे सगळेच ड्रायव्हर लोक असे नाही ते बरं का, पण एक अन एक माझं मत आहे म्हणून मी सांगते. तर आता काय करावं सुचत नाही. अनन्याच्या पप्पाला म्हणजे माझ्या मुलीच्या मिस्टर वडिलाला सांगितलं की काय करायचं, तर ती बोलले की काय कर, सरांना एकदा विचार आणि मग बघू म्हटले पुढचं काय करायचंय ते. आता मॅडमनं देऊन ठेवलंय माझ्यापाशी, मला म्हटले विचार तू सरांना आणि मग मला सांग आणि मग त्याच्यावरती सही कर. आता माझी एकटीची सही तर महत्वाची नाहीये, मेन त्यांची महत्वाची आहे की त्यांनी पाठवलं पाहिजे. बायकांचं काय हो, बायकांचं काय चालत नसते, पण पुरुषांचं तरी चालतंय ना. ते जर होय बोलले तरच मी सही करेल, नाहीतर नाही बाबा. कारण मी एवढी रिस्क तर नाही घेऊ शकत आहे. कारण का हे पण सांगते तुम्हाला, कारण आता ह्या जगामध्ये विश्वास ठेवण्याच्या लायकीचं म्हणजे असं काहीच नाहीये. पाहुणे सोडले तर बाकीचे असं जास्त विश्वास कोणावर ठेवू शकत नाही. कारण आजकाल काय होतंय आणि काय घडतंय आणि काय चाललंय हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आता तीन वर्षाची मुलगी, बरोबर आहे, तीन वर्षाची केवढी मुलगी आहे ती, त्या मुलीवर बलात्कार करून तिला मारून टाकलं म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे, किती नालायक माणूस असेल तो. त्यांना विचार करायला पाहिजे होता की बाबा आपल्या घरी पण आई बहीण आहेत, आपली पण बहीण असेल, आई असेल, कोणी बायका असतीलच ना त्याच्या घरामध्ये. का असंच त्याला ऑनलाईन मागवला होता त्या नालायक मूर्ख माणसाला. मला ना ते म्हणजे मला व्हिडिओ काढायचा नव्हता, पण ते आता मी ह्याचा मुद्दा आलाय म्हणून मी सांगायला लागले. कारण त्या बाळाचं म्हणजे ते यज्ञ बाळाचं व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप म्हणजे खूप आहेत. आता त्या बाळाच्या आईला, त्या मुलीच्या आईला काय वाटत असेल, काय वेदना होत असतील, विचार करून अक्षरशः डोकं हँग होतंय. आता त्या दिवशीचाच किस्सा बघा. इथं आमच्या गल्लीतली एक मुलगी असंच खेळत खेळत ती तिकडं त्यांचं नवीन घर चालू होतं तिकडं गेली. मग हे त्या ताई शोधत होत्या. मग मी त्यांना विचारलं काय झालं, तर ते म्हणे अहो मुलगी कुठे गेली काय माहिती. म्हटलं असेल इथं कुठेतरी, कारण माझ्या मुलीबरोबर सारखी खेळत असती ना तिनं. मग ह्या पोरी काय एक ते दोघीच खेळत होत्या आणि ती कुठे गेली काय माहिती अचानकच निघून. मग आम्ही खूप शोधलं, सगळीकडे शोधलं, तिनं कुठेच सापडली नाही आम्हाला. सॉरी, जरा बंद केलं होतं. ती काय झालं, ते आता इलेक्शन चालू आहे ना, तर खूप म्हणजे माईकचा आणि ते नाव इतका डेंजर यायला लागलाय आणि रोड टच घर असल्यामुळं ते पूर्ण मोबाईलमध्ये पण येऊन जाते, त्यामुळं मी स्टॉप केलं. तर तुम्हाला सांगते, आम्ही खूप शोधलं, अर्धाभर तास तिला शोधत होतो आणि ती पोरगी तिकडून सायकल घेऊन आली. मग तिच्या मम्मीनं मारलं, मारणं पण गरजेचं होतं, पण तिला सांगून जायला पाहिजे होतं की मी इकडं चालले तिकडं चालले. तिनं सांगून अचानकच गेली. आमचा जो असा घाबऱ्या घाबऱ्या झाला बघ, म्हटलं आता कुठे गेली काय, कुठे शोधायचं, ते टेन्शन वेगळंच. मग नंतर ना तुम्हाला सांगते, पंधरा वीस मिनिटात पोरगी इकडं तिकडं गेली तर आईचा जीव खालवर खालवर होतोय. तर त्या बिचाऱ्या आईला विचारा की तिचं लेकरू आयुष्यभरासाठी गायब झाले, त्या बिचारीला किती वेदना होत असतील आणि मेन म्हणजे त्या बाळाला किती वेदना झाल्या असतील, तिचा आत्मा काय म्हटला असेल, हा विचार करून डोकं पूर्ण बधीर होऊन जाते. आता पोरीला कुठं पाठवायचं म्हटलं तर टेन्शन यायला लागले. आता कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही, हे ही जग विश्वास ठेवण्याच्या लायकीचं राहिलंच नाही. मेन म्हणजे मला तर एवढंच म्हणायचंय की तुमच्या घरच्या पोरींला पण तुम्ही सांगून सांगून ठेवा की बाबा तुम्हाला जर कुठे जायचं असेल तर वडिलाला, भावाला, कोणाला तरी संग न्यायचं, तिथं सोडायचं, तिथून तिथून काय कार्यक्रम असेल, मैत्रिणीच्या घरी वगैरे काय असेल ना ते आटपायचा आणि तिथूनच फोन करायचा की मला न्यायला या. आता ही तर रे रेग्युलर तर काही जास्त करता येत नाही, पण तुम्ही मुलींना फक्त एवढंच म्हणायचं की तुम्ही सांगून जात जावा की मला एवढा एवढा वेळ लागेल, तिथं गेल्यानंतर फोन लावायचा, मम्मी मी घरी आले, इथं इथनं निघताना तुला फोन करते, हवं तर दादाला पाठवून दे, पप्पाला पाठवून दे. ह्या गोष्टी बरोबर आहेत की नाही मला सांगा, का चुकीचं सांगते का काय मी? आता ही गोष्ट झाली. त्याच्यानंतर ना दुसरी म्हटलं तर शेत गावाकडच्या मुली. आता गावाकडच्या मुली सिटीत येतात, कोण क्लास लावलेला असते कॉम्प्युटरचा, कोण पार्लर शिकते, कोण ब्लाऊज शिकते, कोण कोणाचं ट्युशन असते, काय असते, कोणाचं कॉलेज असते, ह्या बारा भानगडी असते त्या. गावाकडे जास्त शाळा म्हणजे मोठी शाळा नसते, आठवी नववी पर्यंत दहावी पर्यंतच असते. तिथून पुढे बाकीचं कॉलेज करायचं म्हटलं तर सिटीत यावं लागते. त्यावेळेस कधी उशीर होतो, कधी गाडी भेटत नाही किंवा एस टी निघून गेलेली असते, आपल्याला उशीर होतो, काहीतरी कामानिमित्त आपण थांबलेला असतो, त्यावर एस टी निघून जाते. आता एस टी कोणी आपल्यासाठी थांबत नाही, बरोबर आहे. मग त्यावेळेस काय करायचं त्या पोरींनी, काय करायचं काय? आता त्यांना चालत जाता पण येत नाही आणि काय काय वेळेस शेवटचीच एस टी असते ती पण, रिक्षा तर भेटतच नाही त्या. मग त्यावेळेस बाकीची म्हणजे असं काय काय नालायक मुलं असते ती ना, त्या त्या बरोबर त्याचा गैरफायदा घेते ती. पण असं म्हणत नाही ती की बाबा आपलीच बहीण आहे, तिला मदतीची गरज आहे, आपण तिला तिच्या घरी नेऊन सोडावं. पण समोरची मुलगी विश्वास कसा ठेवल हा मेन प्रॉब्लेम आहे. कारण ह्या ह्या ज्या जगात काय चाललंय ना आता आताच्या घडीला, ते खूप चुकीचं आहे. आताच एवढं काय काय घडत आहे तर त्याच्यानंतर पुढच्या पिढीनं काय शिकायचं हे मेन पॉइंट आहे. आता जे दिसतंय तेच लोक बघणार ना. आणि मोबाईल मोबाईल चांगला बी तितकाच आहे आणि वाईट पण तितकाच आहे. कारण आता आता एवढ्या एवढ्या चिमुरड्या पोरांना सुद्धा मोबाईल, आणि एका मुलामुळं एका मुलामुळं बाकीच्या मुलांची बदनामी होते. कारण एक मुलगा असा असतो की म्हणतात ना, नासका कांदा एकच असतोय पण बाकीच्या पण कांद्याला नासवतोय, अशी गत झाली. त्यामुळे त्या नासलेल्या कांद्याला बाहेर फेकून द्यायचं आणि बाकीचे चांगले आहेत ते ठेवायचे. काही काही मुलं चांगले असतात, खूप संस्कारी असतात, पण शंभर मधली दहा टक्के लोक इतके नालायक निघलेत ना, आयुष्यपत मोबाईलचा गैरवापर करून काही बघणार, ऑनलाईन काही करणार, काही ही मोबाईलमध्ये बारा भानगडी असल्या जेणेकरून कोणाला सापडू नये असं काही करतात आणि तेच शिकतात आणि तेच करतात. त्यामुळं मला फक्त एवढं सांगायचं आहे की लेकरांना मोबाईल द्या, पण एवढा पण नका देऊ की मुलं वेडी होतील त्या मोबाईलसाठी आणि त्याच मोबाईलचा परिणाम डोक्यावर पडतो आणि पोरं नको ते उद्योग करतात आणि ते सम फॅमिलीला कळूही देत नाही ती. असं प्रॉब्लेम झालाय सगळं आयुष्यात. आता आता मला सांगा की मी माझ्या मुलीला सहलीला पाठवू का नको? एकदा वाटतं पाठवावं, एकदा वाटतं नको. पण ती गेली तर जीवाला घोर लागून राहते, कधी येती कधी येती. हां, गेली तर जाताना तिला मोबाईल देईल आणि जर ती जाणार असेल तर ती मी तिला तिथे सोडायला जाईल, बाकीची सगळी चौकशी करेल, गाडी कोण चालवते, गाडीवाला कसा आहे, गाडीचा नंबर वगैरे सगळं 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 डिटेल माहिती घेऊन जर चांगलं वाटलं तरच मी तिला पाठवेल. कारण आता काय झालंय, मुलींना असं काय म्हणतात की नाही, फ्रीली राहायची म्हणजे हीच नाही त्यांना राहिलं आता, एकदम भिवून राहिल्यासारखं राहावं लागते. फ्रीली राहायलाच त्यांना जमाना झाले. कारण आता तर मुली कुठं मस्त एन्जॉय करायला लागल्या होत्या तोपर्यंत असं काहीतरी घडतं. ह्याच्या अगोदर पण खूप घडून गेलं, पुण्यामध्ये, उस्मानाबाद, इकडे तिकडे सगळीकडे असल्या घटना घडून गेल्यात. तरी पण एवढं म्हणजे टेन्शन घेतलं नव्हतं ती, जेणेकरून आता ह्या मुलीमुळे एवढं अख्खा महाराष्ट्र टेन्शनमध्ये आहे एका मुलीमुळं.
आणि का तर एका नालायक माणसानं ही गोष्ट केली म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेतलंय सगळ्या महाराष्ट्रानं. आता जिकडे बघल तिकडे सगळीकडे आंदोलन चालू आहे त्या मुलीसाठी. काय काय तर म्हणतात की आम्ही मुलींना शिकवूच नाहीये, मुलींना आम्ही घराच्या बाहेर काढूच नाही. म्हणजे एका नालायक माणसामुळे अख्खं महाराष्ट्रात त्या मुलींना टेन्शन आलंय की आता आम्ही जगायचं कसं. तर मला एवढंच म्हणायचं की तुम्ही बिंदास, मुलींना एवढं सांगायचं की तुम्ही बिंदास जगा. कोण काय बोललं तर पायातली चप्पल काढायची आणि घे म्हणून हाणायची, बाकीचं पुढच्या पुढे बघायला येईल. आता ह्यात काय चुकलं असेल तर प्लीज मला सांगा, आणि काय जर चुकीचं बोलले असेल तर सॉरी, मनापासून सॉरी. तर चला बघू, पुढचा व्हिडिओ जर असेल तर तुम्हाला नक्की सांगेल. जर बघायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.